अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्ते. मी प्राध्यापक डॉक्टर शादुल पठाण सर, अहमदपूरवरून. मला ना थोडं आत्ता थोडंसं फील झालं की आमच्या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आत्ता थोडंसं बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी या संदर्भात माहिती दिली की मागच्या 5 वर्षामध्ये काय काय, म्हणजे लेखाजोखा मांडला त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये, 2025ला जे पावसाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये. परंतु कुठंतरी एका गोष्टीची खंत राहून जाते की आमचे MLAs किंवा ज्याला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणतो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, तसे मुस्लिम समाजाचे सुद्धा लोकप्रतिनिधी आहेत. आणि सध्या सत्तेमध्ये आपण ज्याला म्हणूया तसं जर पाहिलं तर आमच्या कोल्हापूरचे हसन मुश्रीफ साहेब आहेत, नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक आहेत, अब्दुल सत्तार आहेत, हे सत्तेमध्ये आहेत. बाकी इतर असलम शेख असतील, अमीन पटेल असतील, साजिद खान पठाण असतील, मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब असतील, रईस शेख असतील, अबू आझमी असतील आणि हारून खान असतील, हे इतर काँग्रेस आणि इतर पक्षातनं, समाजवादी, MIM. परंतु जे सध्या चालू पक्षामध्ये आमचे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत यांनी कुठंतरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता. इलेक्शनच्या अगोदर या महायुतीच्या सरकारनं एक खूप मोठा पाऊल उचललेलं होतं मुस्लिम समाजाकरता, मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता, त्यांच्या आयुष्याकरता, आणि ते होतं मार्टी. पण आज पावसाळी अधिवेशन चालू झाले तरी मार्टीवर कुणी बोलायला तयार नाही. म्हणजे खूप शोकांतिका आहे, वाईटही वाटतंय की मग आमच्या मुलांचं भवितव्य काय, म्हणजे आम्ही आमच्या मुलांना शिकवायचं का नाही, किंवा तुम्ही हे जे मार्टी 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 जे होतं इलेक्शनच्या अगोदर संपूर्ण मुस्लिम समुदायाला, समाजाला एकत्र करून ज्या पद्धतीनं तुम्ही सांगत होतात की आम्ही आता मार्टी आणतोय काय मुस्लिम समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, पण आज काही अंमलबजावणी झालेलं दिसत नाही. तसं जर पाहिलं तर या शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदर खरं तर मार्टीची स्थापना झाली आहे का, तर झाली आहे, मान्य आहे, पण त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे? आज तागायत कुठल्याही जिल्हा लेवलला, तालुक्या लेवलला किंवा राज्यापर्यंत ह्याची काहीही माहिती गेलेली नाही. आणि या विद्यार्थ्यांना जर तुम्ही आज मार्टी अंमलबजावणी केली असती तर या वर्षी शैक्षणिक या सत्रामध्ये मुस्लिम समुदायाच्या एकंदरीत पूर्ण मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना ह्याचा फायदा झाला असता. पण आम्ही ज्यांच्याकडे खूप आशेनं बघतोय बरं का, मी खूप मोठा चाहता आहे अजितदादांचा. अजितदादांना माझी एवढी विनंती आहे की दादा, आम्ही तुमच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहतोय, तर तुम्ही तरी किमान या मुस्लिम समुदायाच्या बद्दल, मुस्लिम मुलांच्या बाबतीत किंवा इतर जे आमचे नेते मंडळी आहेत त्यांना मी अशी विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही, पावसाळी अधिवेशन चालू आहे, तात्काळ तुम्ही मार्टीसाठी, मार्टीच्या अंमलबजावणीकरिता काहीतरी पाऊल उचला. आणि अजूनही आमच्या बऱ्याच मुस्लिम समुदायाच्या, एकंदरीत अल्पसंख्याक समाजाच्या खूप मोठ्या अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत की आता जरी मार्टीची अंमलबजावणी झाली तर अजून भरपूर संधी आहे की या विद्यार्थ्यांना कुठंतरी मार्टीच्या अंतर्गत प्रवेश घेता येईल त्यांच्या भवितव्यासाठी. दादा, तुम्ही आज सांगत होतात की बार्टी, सारथी, महाज्योती, आरतीसाठी आम्ही जवळपास 280 कोटी रुपये या ठिकाणी वेगवेगळ्या 83 अभ्यासक्रमासाठी 3 लाख विद्यार्थ्यांनी यांचा फायदा घेतला. मग आमच्या मुस्लिम विद्यार्थ्यांना याचा फायदा नको का हो? मिळाला पाहिजे ना दादा. आणि म्हणून तुम्ही किमान तुम्ही तरी पाऊल उचलायला पाहिजे. आणि माझी विनंती आहे सरकारमधल्या सर्व आमदारांना, मंत्री महोदयांना, आमच्या मुस्लिम समुदायाच्या आमदारांना की आपण असं किती म्हणजे असं वाटत नाही का तुम्हाला असं काही की आपण फक्त मतापुरतं ह्या सगळ्या गोष्टीची खैरात टाकायची, यांच्यासमोर बोलायचं की आम्ही हे करू ते करू आणि आज काहीच करायचं नाही. खूप वाईट वाटलं की मला असं वाटायचं की शैक्षणिक सत्र सुरू व्हायच्या अगोदर निदान मार्टीची अंमलबजावणी होईल आणि आमच्या गोरगरीब मुलांकरता, मुस्लिम समाजाच्या मुलांकरता हे काहीतरी करतील, पण असं अजूनही जाणवलेलं नाही. म्हणजे हे सुद्धा 2025चं शैक्षणिक वर्ष आपण मुस्लिम समाज आणि इतर अल्पसंख्याक समाजाचं ज्याच्याकरिता तुम्ही मार्टीची निर्मिती केली होती त्यांच्या पदरात काही पडणार नाही. तरी पण दादा, अशी विनंती आहे माझी कळकळीची की तुम्ही आत्ताच अधिवेशनामध्ये सारथीबद्दल, बार्टीबद्दल माहिती दिलात, बोललात, चांगलं वाटलं की 5 वर्षात तुम्ही एका विद्यार्थ्यामागे 30 लाख रुपये खर्च केलात. आमची अशी विनंती आहे की किमान मार्टीची स्थापना करून एका विद्यार्थ्याच्या मागे 30,000 तरी खर्च करा हो आमच्या मुस्लिम विद्यार्थ्याकरिता.
खूप उपेक्षित आहे माझा समाज. म्हणजे शिक्षणामध्ये तुम्ही जर पाहिलात ना, कलाम आताही घडू शकतील आमच्यामध्ये, एवढी खूप ताकद आहे, पण त्याला कुठेतरी साथ हवी आहे. जे सत्ताधारी आहेत त्यांची पण साथ हवी आहे. आम्ही प्रयत्न करू ना, आम्ही पण प्रयत्न करू, पण कुठेतरी तुम्ही त्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, सत्तेमध्ये असणाऱ्या, सत्तेमध्ये नसणाऱ्याने तरी त्याचा आवाज उठवला पाहिजे. किमान विरोधामध्ये जे आहेत त्यांनी तरी सुद्धा बोललं पाहिजे ना. आता काँग्रेसचे असतील, समाजवादी पार्टीचे असतील, MIMचे असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हरुण खान असतील, या सगळ्यांनी बोललं पाहिजे. असलम भाई असतील, असलम शेख, अमीन पटेल, साजिद खान पठाण, मुफ्ती मोहम्मद इस्माईल साहेब असतील, रईस शेख असतील, अबू आझमी असतील, हरुण खान असतील, यांनी बोलायला पाहिजे. विरोधामध्ये आहेत यांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे की बाबा का, काय कारण आहे, असं का बरं तुम्ही दिलं नाहीत? मार्टीची तुम्ही फक्त घोषणा केलात, अजून अंमलबजावणी का झाली नाही? आणि म्हणून कृपया सगळ्यांना माझी विनंती आहे, मी एक शिक्षक म्हणून मला ह्याची थोडीशी आवड आहे, शिक्षणामध्ये मी कार्य करतो गेली 20-25 वर्ष झालं. मलाही वाटत होतं की खूप छान होईल आता मार्टी येऊन, पण अजूनही काही पदरात पडलेलं नाही, निराशा आहे. खूप आतुरतेनं वाट बघतं मुस्लिम समाज, मुस्लिम समाजातील चांगली मुलं ज्यांची म्हणजे कुवत नाही आहे, पैशाची आर्थिक स्थिती तशी चांगली नाही, असे आजही वाट बघतायत की मार्टीची जर अंमलबजावणी झाली तर आमच्याही मुलाबाळाकरता काहीतरी चांगल्या पद्धतीने दारं ओपन होतील. म्हणून माझ्या पूर्ण समाजानं या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं, सरकारपर्यंत पोहोचेल इथपर्यंत आपण याची दखल घ्यावी सरकारने, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.